पौर्णिमेला तुम्ही लक्ष्मी पूजन is most effective, जबरदस्त इफेक्टिव्ह. माझ्या आजपर्यंतच्या थर्टी इयरच्या career मध्ये ज्यांना ज्यांना मी पौर्णिमेची पूजा करायला सांगितले त्यांना पैशाचा कधी कमी पडलेलंच नाही आजपर्यंत. गायत्री मंत्र चोवीस वेळा म्हणायचं आहे, म्हणजे पाटावर लक्ष्मी ठेवून सगळं स्त्रियांनी लक्ष्मीची पूजा करेल तेव्हा पांढरं वस्त्र वापरायचं आहे, पण डिझायनर, प्युअर पांढरं नाही, डिझायनर पांढरं वस्त्र वापरायचं आहे.
हं.
आणि लक्ष्मीची कलश पूजन वगैरे सगळं करायचंय आणि मग पायस नैवेद्य दाखवायचा.
हं.
पायस म्हणजे काय? दूध, साखर आणि भात, हाच लक्ष्मीचा नैवेद्य आहे.
बरं.
आणि किशमिश म्हणजे काळे मनुके आपले असतात, ते कुबेराचा प्रसाद आहे तो.
हं.
ते दोन तर त्यावेळेला असायला पाहिजे.
हं.
दोन मंत्र म्हणायचे, ओम श्री महालक्ष्मी नमः म्हणू शकता, महालक्ष्मी ओम श्रीम नमः सिंपल मंत्र आहे.
हं.
ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम एकशे आठ वेळा म्हणा. हा एक पॉईंट झाला. आपण पौर्णिमेला का करतो पूजा?
हं.
पौर्णिमा म्हणून करतो ना. अनेक बायका पौर्णिमेचं व्रत करतात पण ते चंद्राकडे जातच नाहीत.
म्हणजे बघतच नाही.
मग चंद्राकडे जाऊन त्याला औक्षण करून त्याच्याकडे बघत चोवीस वेळा गायत्री मंत्र म्हणायचं आहे आणि मग खाली परत गायत्री मंत्र म्हणायचं आहे आणि मग पायस करून नैवेद्य दाखवायचा. बस, तुम्हाला चार पाच पौर्णिमेच इफेक्ट यायला चालू.